भारताचा most wanted underworld don Dawood Ibrahim याच्या प्रत्येक हालचालीची चर्चाही होत असते. तसंच त्याच्या मृत्यूच्या अफवांच्या सुद्धा चर्चा या कमी नाहीयेत. यातच आता एकीकडे दाऊदवर पाकिस्तानात विष प्रयोग केला गेला असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं सांगितलं जाते, तर दुसरीकडे थेट त्याचा मृत्यू झाल्याच्या सुद्धा चर्चा जोर घेत आहेत. कारण सध्या या बातमीला दुजोरा देणारा एक स्क्रीनशॉट व्हायरल होतोय. त्यामुळे आता हा स्क्रीनशॉट नेमका काय आहे आणि ही बातमी फोडणाऱ्या पाकिस्तानातील पत्रकार नेमक्या कोण आहेत याबद्दलच थोडक्यात जाणून घेऊयात. तर दाऊदबद्दलची ही बातमी पुढे कशी आली हे सांगायचं झालं तर रविवार 17 डिसेंबर रोजी पाकिस्तानमध्ये सोशल मीडियावरती एक स्क्रीनशॉट चांगलाच व्हायरल झाला आणि हा स्क्रीनशॉट पाकिस्तानचे पंतप्रधान अनवर उल हक कक्कर यांच्या ट्विटर अकाउंटवरून करण्यात आलेल्या एका पोस्टचा होता. तर या पोस्टमध्ये लिहिण्यात आलं होतं की मानवतेचा मसीहा, प्रत्येक पाकिस्तानी नागरिकांना प्रिय असलेला लाडका Dawood Ibrahim याचं निधन झाले. अज्ञात व्यक्तीने त्याला विष दिल्याने त्याचा मृत्यू झालाय आणि कराचीतील रुग्णालयात त्याने अखेरचा श्वास घेतला. अल्लाह त्याला जन्नतमध्ये सर्वोच्च स्थान देव, अशा प्रकारची ही पोस्ट होती. मात्र हा स्क्रीनशॉट व्हायरल झाल्यानंतर अशा प्रकारचं ट्विट खरंच करण्यात आलं आहे का याची तपासणी करण्यात आली असताना पाकिस्तानच्या पंतप्रधानांच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून अशा प्रकारची कोणतीही पोस्ट आढळून आली नाही. तसंच या व्हायरल पोस्टमध्ये दाखवण्यात आलेलं कक्कर यांचं अकाउंट हे वेगळं असल्याचं दिसून येते. तर कक्कर यांचं हे अकाउंट फॅन्स अकाउंट असून ते आर्टिफिशियली तयार करण्यात आलेले. याशिवाय पाकिस्तानमधील इंटरनेट सेवा खंडित करण्यात आल्यानंतर या बातम्यांना मात्र अधिकचं बळ मिळाले, कारण इंटरनेट सेवा खंडित करण्यात आली म्हणजे नक्कीच काहीतरी घडले अशा सुद्धा चर्चांना उधाण आले. एकीकडे पाकिस्तान सरकार हे प्रकरण लपवण्याचा प्रयत्न करते, तर दुसरीकडे मात्र पाकिस्तानातील धडाडीच्या ज्येष्ठ पत्रकार arzoo kazmi यांनी दाऊदवर विष प्रयोग झाल्याच्या चर्चांना मात्र दुजोरा दिलाय आणि त्या म्हणाल्यात की दाऊद इब्राहिमला कुणीतरी विष प्राशन केल्याने त्याची प्रकृती ही चिंताजनक आहे. त्याला कराचीतील एका रुग्णालयात ठेवण्यात आले. या बातमीची सत्यता अजूनही समोर आली नसली तरीही मात्र भीतीपोटी कुणीही यावर काहीही बोलत नाहीये. त्यामुळे आता या सगळ्याच गोष्टींचा विचार करता पाकिस्तानातील इंटरनेट सेवा ही खंडित करण्यात आली आहे. त्यामुळे नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि काहीतरी लपवलं जाते आणि मात्र या सगळ्या गोष्टी अचानक घडू शकत नाहीत. त्यामुळे दाल में जरूर कुछ काला है असा संशय सुद्धा आरजू यांनी व्यक्त केलाय. दरम्यान दाऊदबाबत सध्या सोशल मीडियावरती अनेक दावे केले जात आहेत. यातीलच एक दावा असा आहे की ज्या हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आले त्या हॉस्पिटलचं रूपांतर हे लष्कराच्या छावणीमध्ये झाले आणि हॉस्पिटलच्या एका मजल्यावर दाऊद हा एकटाच आहे. मात्र या सगळ्या दाव्यांची अजूनही पुष्टी झालेली नाहीये. त्यामुळे आता दाऊद हा जिवंत आहे की मृत पावलाय हे मात्र अद्यापही गुलदस्त्यातच आहे. तर यांसारख्याच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.